उत्तर प्रदेश राज्यात राहणाऱ्या युवकावर त्याच्याच प्रेमिकाने बलात्काराचा आरोप करीत पोलीस स्टेशनला तक्रार केल्याने त्याने चार वर्ष सहा महिने आठ दिवस म्हणजेच एक हजार सहाशे त्रेपन्न दिवसाची कारागृहात शिक्षा भोगली. या दरम्यान मात्र एका वकिलांनी युवकाची केस न्यायालयात लढली आणि याच केसच्या प्रकरणात सत्यता समोर आल्याने आता उत्तर प्रदेश राज्यातील बरेली न्यायालयाने युवकाच्या बाजूने निर्णय देत त्याने जेवढी शिक्षा भोगली तेवढीच शिक्षा युवतीला दिल्याने देशभरात या खोट्या बलात्कार खटल्याची चांगलीच चर्चा राहिली. मात्र आता त्या युवकाचे संपूर्ण जीवन बर्बाद झाल्याचे त्याने स्पष्ट केले. अनेक दिवस बलात्कार केल्याची तक्रार एका युवतीने आपल्याच प्रियकराविरुद्ध केल्याने त्या युवकाने आपल्या जीवनातील तब्बल चार वर्ष सहा महिने आठ दिवस म्हणजेच एक हजार सहाशे त्रेपन्न दिवसाची कारागृह शिक्षा भोगली. या खटल्यात त्याचे संपूर्ण आयुष्यच बर्बाद झाले होते. मात्र या दरम्यान त्याच युवकाची ॲडव्होकेट नवीन गोस्वामी या वकिलांनी मोफत केस लढली. न्यायालयात अनेक बाजू सादर केल्यात आणि शेवटी याच खटल्याची सत्यता समोर आल्याने न्यायालयाने त्या युवकाच्या बाजूने निर्णय देत ही बलात्काराची तक्रार खोटी असल्याचा निर्णय दिला आणि अखेर न्यायालयाने उलट तक्रारकर्त्या त्या प्रेमिकालाच दोषी ठरवीत युवकाने जेवढी कारागृहात शिक्षा भोगली तेवढीच शिक्षा त्या युवतीविरुद्ध ठोठावली. यासोबतच पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार दंड देण्यात आला. या निर्णयाने संपूर्ण देशभरात एकच चर्चा राहिली. ही घटना उत्तर प्रदेश राज्यात घडली आणि या खटल्यात उत्तर प्रदेशातील बरेली न्यायालयाने महत्त्वपूर्ण सुनावणी दिल्याने त्या युवकाच्या बाजूने न्याय दिला.
रेप का एक मुकदमा अजय कुमार और राघव के खिलाफ लिखाया था, जिसमें वो जेल गया। जेल जाने के बाद जब उसके कोर्ट में बयान हुए, एक सौ चौंसठ के बयान उसने मुलजिम के खिलाफ दिए। जब कोर्ट में जब बयान हुए तो उसने अपनी मुख्य परीक्षा में भी बयान कोर्ट में एक सौ चौंसठ के समर्थन में दिए। लेकिन जब चार महीने बाद जब पीड़िता की प्रतिपरीक्षा हुई, क्रॉस एग्जामिनेशन हुआ, तब उसने वो अपने बयानों से मुकर गई। तब कोर्ट ने कड़ा फैसला लेते हुए उसके लिए उसके खिलाफ एक मुकदमा दर्ज किया।
अजय चांगला युवक आहे. आई भिक्षा मागून उदरनिर्वाह करते. त्याची केस पूर्ण मोफत लढली, अशी प्रतिक्रिया अजय नामक युवकाचे वकील ॲडव्होकेट नवीन गोस्वामी यांनी स्पष्ट केली. आता तीच खोटी तक्रार देणारी युवती कारागृहात शिक्षा भोगत आहे. अजय नामक युवक हा बरेली येथील नेकपूर या शहरातील चंद्रपाल मौर्य यांच्या घरी भाड्याने राहत होता. ही घटना जुनी झाल्याने येथील नागरिक अजयला विसरून गेले होते. मात्र याच निकालाची बातमी प्रसारित झाल्याने येथील नागरिकांना पुन्हा अजयची आठवण ताजी झाली. मला फसविले, माझे जीवनच आता बर्बाद झाले, अशी खंत त्या अजय नामक युवकाने शेवटी स्पष्ट केली आणि आता त्या खोट्या बलात्काराच्या खटल्यात बरेली न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल दिल्याने याच खटल्याची संपूर्ण देशभरात चांगलीच चर्चा ठरली.